काय मँगो? ससा काय बोलते तुझ्यासोबत? त्याला विचार काय बोलते म्हणा. बापरे, लाड करते त्याचा. अरे वा, मस्त आहे. आणि सी फॉर कॅट कशी करते?
म्याव.
डी फॉर डॉग कशा करते?
बु.
एलिफंट कसा करते? हत्ती. इधर आ, इधर आ. हा, चिमणी कशी करते?
तू.
कावडा कसा करते?
गाव गाव.
ससा कसा करते? ससा ये म्हणते का? आणि गोट कशी करते, बकरी?
कु कु कु.
मे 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 करते ती. आणि हेन कशी करते?
कु कु कु.
Very good, very good. कोण आहे? वाव, व्हेरी गुड तूच आहे. हातही वरती केला. आणि एकदम सुंदर कोण आहे?
मँगो.
मँगो सुंदर आहे. मँगो तर तुला खूप आवडते. आणि सर्वात सुंदर कोण आहे आता एवढं सांग. अरे वा, दोन हात वरती केले. माझेच बाबू आहे. एक मला पप्पी देते.
पप्पी.